आज जातीयवादाचं राजकारण सुरू आहे, सांप्रदायिकतेचं सुरू आहे, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारची चर्चा आहे. माणूस हा जातीने मोठा नसतो, माणूस हा गुणाने मोठा असतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट झाली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली समता ही समाजात प्रस्थापित झाली पाहिजे. कोणी व्यक्ती जात, पंथ, धर्म, भाषा, सेक्स यांनी मोठा नाही, तो आपल्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठा आहे. मी पण लोकसभेची निवडणूक लढतोय, लाखो मतांनी निवडून येणार आहे, पूर्णपणे 101%, चिंता करू नका. पण माझ्यात ताकद आहे. मी बाळासाहेब ठाकरेंमध्ये हे पाहिलं, बाळासाहेब कधी जातीवादाचं राजकारण करत नव्हते. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगितलं नागपूरला कि मैं नागपुर का हूं, नागपुर मेरा परिवार है और मैं सबके लिए काम करूंगा और जो जात की बात करेगा उसको कसके पड़ेगी लात. ज्यांना आपल्या कार्य आणि कर्तृत्वावर निवडून येता येत नाही ते जातीच्या ढाली पुढे करतात. या समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर केली पाहिजे. या समाजामध्ये सामाजिक आर्थिक बदल झाला पाहिजे, स्मार्ट विलेज झाले पाहिजे, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. हा देश जगातली महाशक्ती आणि विश्वगुरु झाला पाहिजे, याकरता आम्हाला काम करायचं आहे.